तुमचं पण असं होतं का की पोळ्या लाटताना खूप वेळ जातो आणि त्यामुळे गॅस खूप वाया जातो? तर तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला 100% फायदा होईल आणि तुमची गॅसची बचत ही नक्की होणारच. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे मी पोळीचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित लाटून घेतलं, त्याला थोडंसं तेल लावलं, वरून थोडंसं पीठ टाकलं आणि मी चार पदरी घडी करते. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करत असाल तर तुम्ही तसं करू शकता. मी इथे चार पदरी करते, त्याच्यामुळे मी चार पदरी इथं बनवत आहे. तर इथे बघू शकता, परत मी दुसरा कणकीचा बॉल घेतला, त्याला थोडंसं लाटलं, त्याला तेल लावलं आणि परत त्याच्यावर थोडं पीठ टाकून नंतर त्याला चार पदरी फोल्ड करून घेतलं. तर अशाच पद्धतीने मला जेवढ्या पोळ्या बनवायच्या आहेत तशा तेवढ्या पोळ्याचं मी चार पदरी बनवून घेणार आहे आणि मग एकदाच लाटणार आहे. याच्यामुळं काय होतं की तुमच्या पोळ्या एकदम फास्ट बनतात आणि त्याचबरोबर चार पदरी केल्यामुळे तुमच्या पोळ्या फुगतातसुद्धा चांगल्या आणि मऊ मऊ होतात. तुम्ही याच पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला हे जमतंय की नाही हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणते दुसरे व्हिडिओज आवडत असतील तर ते सुद्धा मला सांगा. मी माझ्याकडून प्रयत्न करेल. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवडतील हे नक्की सांगा. तर पाहू शकता तुम्ही, मी अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घेत आहे. परत आता मी तिसरा गोळा घेतलेला आहे, त्याला लाटणार आहे. आता लाटतीये आणि लाटल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावणार आहे, थोडंसं पीठ त्याला लावणार आहे आणि चार पदरी फोल्ड करून घेणार आहे. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा आणि तुमचे जर अनुभव आहे तो मला कॉमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता तुम्ही, मी अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घेत आहे आणि मग एकदाच ह्या सगळ्या पोळ्या लाटणार आहे. मी हे परत परत याच्यासाठी दाखवणार आहे की काही जणांना लवकर नाही समजलं समजा, तर हे समजावं. हे बघा, मी सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता मी पटापट लाटून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी आता एक ते चार पदरी जी घडी केलेली आहे ते घेणार आहे. इकडे मी गॅस चालू केला आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही, पटापट पोळ्या लाटणं होतात, बिलकुल वेळ लागत नाही, तुमचा वेळही वाचतो आणि त्याचबरोबर गॅसची पण बचत होते. पाहू शकता तुम्ही, मी आता ही पोळी तव्यावर टाकलेली आहे आणि इकडं पोळी लाटत आहे. ही पोळी एका साईडने भाजेपर्यंत मग दुसरी पोळी तयार होते. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवा आणि तुमच्या गॅसची बचत करा आणि तुमचा वेळसुद्धा वाचवा. चार पदरी पोळी कशी करायची काय नाही, तुम्हाला जर याचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या.